हाय, तर आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये वाळवणांची जी लगबग चालू असते ती चा सुरू होते. तर आमच्याकडे पण ती सुरू झालेली आहे आणि काल पापड बनवून झालेले आहेत आणि आज आम्ही बनवतोय वडे आणि खारोडा, तर ज्या उपवासासाठी खाल्ल्या जातात. तर आता कशा बनवायच्या आणि आम्ही कसं बनवतो ते तुम्ही नक्की पहा. तर चला बनवूया.
तर इथे मी साबुदाणे आणि बटाटे मिक्सरला फिरवून घेते. जास्त नाही पण थोडंसं क्रश करायचं आहे. ते शिजताना पण छान आणि थिकनेस पण येतो, म्हणून मग ते कोणी कोणी आधी करून घेतो, कोणी कोणी भिजवल्यानंतर. तर मी भिजवल्यानंतर करून घेते, जरा इझी पडतं.
केस बांधून घेते, नाहीतर वेणी सगळीकडे पडत राहते. तर आधी मी केस माझी जरा हेअरस्टाईल वरती बांधून घेते. हे ऊन सावलीचा खेळ तर काही समजतच नाहीये, कारण की आता पापडा बनवायला घेतला आणि आभाळ आलंय, तर ढगाळ वातावरण झालं. सकाळी ऊन. आता दोन्ही पापड्याचं पीठ झालंय, तर आता वरती टेरेसवर नेऊन ते बनवायला घेते. चला. आई, आई, हे झालं, घ्यायचं का वरती?
मोठा बाजाला. इकडे आमचे वडे रेडी आहे. वडे झालेले आहेत. आता आम्ही पाडणार आहोत पापड्या.
काय पडतील मग त्यांच्या हातात, नाही तर ते कसे पण उचलतात प्लास्टिक. एका ठिकाणी ठेवायचं असलं मग काय नाही, मग अख्खी किनार भरता येते. उचलायचं आहे ना.
काय?
काय?
खरंच?
लादीवर हो ना.
काय करता असे? नुसतंच नाही का बाबा आता?
आणलाय, इथं आणलाय त्यांनी. मला उठवायच्या मागं आहे ते, दुसरं काय नाही.
इथं का पाठीमागे झोपली रात्र जमिनीवरच.
हं? हा.
तिला वाटतं जमिनीवर.
हो.
उठताना होतं नाही तर
किती राहिले?
हे पाठी फुले.
बसव बसव, टेन्शन नाही घ्यायचं.
हा पाहिजे प्लास्टिक.
तो पण घेऊ.
ओके.
तुला करायचं तर तुला करू.
सगळी वाळवण टाकून झालेली आहेत आणि सगळं आम्ही टाकले आता. तर आता हळूहळू ते सुकेल आणि अर्धे आम्ही पत्र्यावरती टाकलेत आणि अर्धे इथे. तर भरपूर झालेत गोड, तिखट आणि वडेसुद्धा. हे अर्धे इथे टाकलेत आणि बाकीचे इकडे. ओके, तर ड्युटी कंप्लीट आणि मागे सगळं वाळवणं टाकलेली आहेत, अर्धी तिकडे पत्र्यावरती. सो मजा येते हे सगळं करताना आणि तुम्ही सुद्धा बनवलेच असतील तर छान वाटतं. आणि वाळवणांचं आजचं थोडं कंप्लीट झालेलं आहे आणि अजून आहे, तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाठवते. So bye.